मित्रांनो, उन्हाळ्यामध्ये ज्या शेतकऱ्यांकडे चांगल्या प्रकारे पाण्याचं नियोजन आहे अशा शेतकऱ्यांनी कोथिंबीरची लागवड करणं हे अत्यंत महत्त्वाचं ठरत असतं. कारण की मित्रांनो, कोथिंबीरीचा जर आपण विचार केला तर साधारणतः एप्रिल, मे आणि जूनच्या पहिल्या आठवड्यापर्यंत चांगल्याच प्रकारे आपल्याला बाजारभाव हा भेटत असतो. परिणामी मित्रांनो, मग कोथिंबीरीची लागवड ही उन्हाळ्यामध्ये करणं अत्यंत महत्त्वाचं ठरत असतं. बऱ्याचदा कमीत कमी क्षेत्रामध्ये जास्तीत जास्त उत्पादन, जास्तीत जास्त प्रॉफिट आपण घेऊ शकतो. मित्रांनो, मग अशा परिस्थितीमध्ये उन्हाळ्यामध्ये कोणत्या कोथिंबीरीच्या बियाणाची लागवड करावी याविषयीची संपूर्ण डिटेलमध्ये माहिती आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. त्याचबरोबर मित्रांनो, कोथिंबीरीची लागवड करत असताना एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवणं गरजेचं आहे की त्या कोथिंबीरीच्या बियाण्याला व्यवस्थितपणे सेंट असणं गरजेचं आहे. ती जास्तीत जास्त तापमानापर्यंत मॅच्युअर होण्याची तिची ताकद असली पाहिजे. त्याचबरोबर मित्रांनो, पाण्याचा जर थोडाफार प्रमाणामध्ये जर तुटवडा निर्माण झाला तर ती पूर्णपणे पिवळी पडायला नको, अशा बियाणाची निवड करणं हे गरजेचं असतं. त्याचबरोबर मित्रांनो, कोथिंबीर लागवड करत असताना प्रति एकरासाठी बियाणाचं प्रमाण काय असावं याविषयीची देखील संपूर्ण डिटेलमध्ये माहिती आपण बघणार आहोत. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, चॅनलवर जर तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. तर मित्रांनो, कोथिंबीर बियाणाचा जर विचार केला तर त्याच्यामध्ये नंबर 1चं जे बियाणं आहे ते म्हणजे मित्रांनो रामशेज. मित्रांनो, या व्हरायटीची देखील लागवड तुम्ही उन्हाळ्यामध्ये करू शकता. चांगल्या प्रकारे उत्पादन देखील तुम्हाला या व्हरायटीपासून मिळणार आहे. त्याचबरोबर मित्रांनो, या व्हरायटीचं विशेष म्हणजे वातावरणामध्ये म्हणजे जे गरम वातावरण आहे, गरम वातावरण सहन करण्यासाठी अत्यंत महत्त्वपूर्ण व्हरायटी ही मानली जात असते. त्यामुळे मित्रांनो, तुम्ही रामशेज या व्हरायटीची देखील लागवड करू शकतात. मित्रांनो, रामशेज या व्हरायटीचा जर विचार केला तर व्यवस्थितपणे तिला सेंट, त्याचबरोबर तिची ग्रोथ देखील चांगली होत असते. त्याचबरोबर लवकरात लवकर काडी देखील पकडत नाही आणि चांगल्या प्रकारे वातावरणामध्ये मॅच्युअर असल्यामुळे ती साधारणतः लवकरात लवकर पिवळी देखील होत नाही. त्यामुळे मित्रांनो, तुम्ही रामसेज या व्हरायटीची देखील निवड करू शकतात. मित्रांनो, रामसेज या व्हरायटीचे धने जर तुम्हाला पेरायचे असतील तर प्रति एकरासाठी तुम्ही 30 ते 35 किलोग्रॅमपर्यंत तुम्हाला या बियाणाचा वापर करायचा आहे. त्याचबरोबर मित्रांनो, नंबर 2ची जी व्हरायटी आहे ती म्हणजे मित्रांनो गावरान बी. गावरान बियामध्ये जे गावरान कास्ती नावाने जे धने येत असतात, म्हणजे गावरान कास्ती नावाने जी कोथिंबीर येत असते त्या बियाणाची देखील तुम्ही लागवड करू शकतात. मित्रांनो, गावरान कास्तीचा जर विचार केला, हे देखील चांगल्या प्रकारे सेंटेड बियाणं आहे. त्याचबरोबर तिची जी कोथिंबीर आहे तिचा फुटवा देखील व्यवस्थितपणे होत असते. त्याचबरोबर ती एवढ्या उन्हामध्ये देखील पूर्णपणे आकर्षक ही दिसत असते. त्यामुळे मित्रांनो, तुम्ही गावरान कास्ती या धन्याचा देखील लावण्यासाठी किंवा लागवड करण्यासाठी तुम्ही वापर करू शकता. मित्रांनो, गावरान कास्ती या धन्याचा वापर लागवडीसाठी करत असताना 30 ते 35 किलोग्रॅमपर्यंत प्रति एकरासाठी तुम्हाला घ्यायचा आहे. याचा देखील तुम्ही वापर करून चांगल्या प्रकारचं उत्पादन हे घेऊ शकतात. त्याचबरोबर मित्रांनो, कोथिंबीरीचं नंबर 3चं जे बियाणं आहे ते म्हणजे मित्रांनो नामधारी सीडचं सुरभी. मित्रांनो, सुरभी ही व्हरायटी देखील उन्हाळ्यात चांगल्या प्रकारे उत्पादन देत असते. त्याचबरोबर आकर्षक आहे दिसायला. त्यामुळे मित्रांनो, तुम्ही सुरभी या व्हरायटीची देखील लागवड करू शकतात.
मित्रांनो, लागवड करत असताना 30 ते 35 किलोग्रॅमपर्यंत बियाणं हे तुम्हाला वापर करायचं आहे. मित्रांनो, आपण कोथिंबीरीचा उन्हाळ्याचा जर विचार केला तर इतर ऋतूच्या तुलनेत आपण उन्हाळ्यात बियाणाचं प्रमाण हे जास्त घेत असतो, कारण की मित्रांनो उन्हाचं प्रमाण वाढलेलं असतं. टेम्परेचर साधारणतः 35 ते 36, 37, 38 अंश सेल्सिअसपर्यंत तापमान हे जात असतं. मग मित्रांनो, अशा परिस्थितीमध्ये जे धने आपण पेरत असतो, जे आपण कोथिंबीरीचं जे बियाणं पेरत असतो त्याचं जर्मिनेशन हे लेट होत असतं. त्याचबरोबर बऱ्याचदा बरेचसे बियाणं असं असतं की ते लवकरात लवकर जर्मिनेशन होत नाही, कमी जर्मिनेशन बघायला मिळतं. त्यामुळे मित्रांनो बियाणाचं प्रमाण हे परिणामी इतर ऋतूंच्या तुलनेत उन्हाळ्यात हे जास्त वापरणं गरजेचं असतं. ही गोष्ट नेहमी लक्षात ठेवणं गरजेचं आहे. त्यामध्ये मित्रांनो नामधारी सीडची जी सुरभी आहे हिची देखील तुम्ही लागवड करू शकतात. त्याचबरोबर मित्रांनो शेवटची जी व्हरायटी आहे ती म्हणजे सुरुची. मित्रांनो सुरुची या व्हरायटीची देखील तुम्ही लागवड करू शकता. हिचं देखील उत्पादन चांगल्या प्रकारे येणार आहे. उन्हाळ्यामध्ये व्यवस्थितपणे जर्मिनेशन देखील होणार आहे. त्यामुळे मित्रांनो तुम्ही या व्हरायटीची तुम्ही लागवड करू शकतात. मित्रांनो या ज्या व्हरायट्या मी तुम्हाला सांगितल्या आहेत या व्हरायटींपैकी कुठल्याही एका व्हरायटीची निवड तुम्ही उन्हाळ्यामध्ये कोथिंबीर लागवडीसाठी करू शकतात. मित्रांनो कोथिंबीर लागवड कशी करावी, लागवड करण्याची प्रोसेस काय असते, त्याचबरोबर बियाणाची बीज प्रक्रिया कशी करावी याविषयीची जर संपूर्ण डिटेलमध्ये माहिती जर तुम्हाला हवी असेल तर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. यावर मी नेहमी नवनवीन व्हिडिओ टाकत असतो.